हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही मल्टिपल पेजेस ओपन केले असतील आणि तुम्हाला ते डिलीट करता येत नसेल तर मित्रांनो काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगणार आहे की फेसबुक पेज कशाप्रकारे डिलीट करायचे आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्ही शिकाल की फेसबुक पेज कशाप्रकारे डिलीट करायचे आहे. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी मित्रांनो, तुमच्या ज्या प्रोफाईलवर, फेसबुक प्रोफाईलवर जा. जसं तुम्ही प्रोफाईलवर जासाल तुमच्या, बघा इथं तुम्हाला प्रोफाईल आयकन दिसेल तुमच्या फेसबुकचं, तिथं 3 ॲरो दिसतील, त्या 3 ॲरोवर क्लिक करा. जसं तुम्ही 3 ॲरोवर क्लिक करसाल तसं तुम्हाला इथं दिसेल बघा ड्रॉपडाऊनचं एक ऑप्शन, त्यावर क्लिक करा. ड्रॉपडाऊनवर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं तुमचे मल्टिपल्स पेजेस दिसतील. तुम्हाला जे डिलीट करायचं आहे तिथे तुम्ही क्लिक करा. तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर बघा ते स्विचिंग होईल, तुमच्या पेजवर घेऊन जाईल तुम्हाला. जसं तुम्ही पेजवर जासाल मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला बघा तुमच्या पेजच्या तीन ॲरोवर क्लिक करा. 3 ॲरोवर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुमची जी प्रोफाईलचं नाव आहे त्याच्यात, तुमच्या पेजचं नाव आहे त्याच्यात वरती बघा एक छोटं तुम्हाला आयकन दिसेल सेटिंगचं, त्या सेटिंगच्या आयकनवर क्लिक करा. सेटिंगच्या आयकनवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो बघा तुम्हाला हळूहळू बघा ड्रॉपडाऊन करा आणि तुम्हाला इथे दिसेल बघा, हळूहळू खाली घ्या आणि इथे तुम्हाला दिसेल ॲक्सेस अँड कंट्रोल हे ऑप्शन दिसेल बघा. ॲक्सेस अँड कंट्रोलवर क्लिक केल्याच्यानंतर बघा तुम्हाला इथं दिसेल deactivation and deletion, temporary deactivate or permanently delete your page हे ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं दोन ऑप्शन दिसतील, डिॲक्टिवेट पेज म्हणजे मित्रांनो तुम्ही भविष्यात कधी पण तुमचं ते पेज आहे रिॲक्टिवेट करू शकता आणि जर डिलीट पेज करत असाल तर तुम्ही परमनंटली ते डिलीट करू शकता. मित्रांनो, मला पेज डिलीट करायचं आहे तर मी डिलीट ऑप्शनवर क्लिक करतो आणि कंटिन्यू करतो. जसं कंटिन्यू कराल तर तुम्हाला इथं काही मॅसेज शो होतील बघा मित्रांनो. इथं तुम्हाला रिझन द्यावं लागेल, तुम्ही पेज का डिलीट केलं. इथे तुम्हाला रिझन द्यायचा असेल तर रिझन द्या, नाही तर तुम्ही कंटिन्यूवर क्लिक करा. मी कंटिन्यूवर क्लिक करतो आणि मित्रांनो बघा इथं तुम्हाला दिसेल परमनंटली डिलीट your page असं दिसेल. खाली जा आणि कंटिन्यूवर क्लिक करा. जसं तुम्ही कंटिन्यूवर क्लिक करसाल तुम्हाला असं दिसेल बघा, तुमचं जे फेसबुक पेज, तुमचं जे फेसबुक प्रोफाईल आहे त्या प्रोफाईलचा तुम्हाला इथं पासवर्ड एंटर करावा लागेल. जसा बघा मी माझा पासवर्ड टाकतो आणि कंटिन्यू करतो. जसं तुम्ही कंटिन्यू कराल बघा परत तुम्हाला एक कन्फर्मेशन येईल की तुम्ही डिलीट करताय का म्हणून. परत एकदा कंटिन्यू असा कंटिन्यू करा. परत कंटिन्यू केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला असं दिसेल डिलीट this page. तुम्ही डिलीट पेज यावर क्लिक करा. जसं तुम्ही यावर क्लिक करसाल तुमचं पेज ॲटोमॅटिकली डिलीट होऊन जाईल. मित्रांनो बघा, तुम्हाला जर हे पेज परत परत घ्यायचं असेल तर तुम्ही 30 दिवसाच्या अंदर 30 दिवसात तुम्ही ते पेज रिॲक्टिवेट करू शकता.
आणि 30 दिवस झाल्याच्या नंतर मित्रांनो ते पेज ॲटोमॅटिकली डिलीट होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमच्या प्रोफाईल पेजवरचं तुम्ही कोणतंही पेज डायरेक्टली डिलीट करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. चला तर मित्रांनो भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.